वंदन करून आज आंबे मातेच्या दरबारात हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन आज मला इथे प्रवेश करण्याची संधी दिली. खरं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाने प्रेरित होऊन खरं तर आता ह्या साहेबांच्या
हो, थांबा जरा, चालू आहे काम.
खाली खरं तर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आहे. आणि आता मागे म्हणजे तिकडं सगळं शंभर टक्के राजकारण चालतं आणि इथं साहेबांची सेवा, जसे साहेब समाजकारणातून काम करतायत, हे सगळे जे विकासाचं विकास जो आज चालू आहे Maharashtra मध्ये, अख्ख्या Maharashtra त, अख्ख्या भारतामध्ये, आणि खरोखरच आम्ही यांनी प्रेरित होऊन आज आमची सगळी महिला, मूळ महिला आघाडी मूळ शिवसेनेत दाखल झालेली आहे. इतके दिवस आम्ही अनेक त्रास सहन केले, परंतु आता आम्ही मूळ शिवसेनेत दाखल होऊन आदरणीय मुख्यमंत्री शिव एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदर आशीर्वाद आई आंबे मातेच्या दरबारात घेत आहोत. आम्ही सगळ्या महिला आघाडी, सगळे जे आम्ही इथे आलेले सर्व कार्यकर्ते आहोत, हे सगळेजण काम करून आपली शिवसेना कशा प्रकारे आपली शिवसेना काम करते, कशा प्रकारे मोठी होईल, कशा प्रकारे काम करता येईल, ह्याप्रमाणे आम्ही सगळं इथे करू. धन्यवाद. मला इथे साहेबांनी बोलण्याची दोन संधी दिली आणि खरोखरच साहेब आपल्या ह्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही हे सगळे शिवसैनिक, सगळ्या महिला आघाडी आज इथे आलेले आहे आणि नक्कीच आपलं चांगल्या प्रकारे काम करून दाखवू एवढी मी इथं आशा व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. आदरणीय आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, खरं तर मी पण त्यांनी पण सुद्धा खूप मेहनत केली. ते दहा वर्ष आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघात काम केलंय आणि ते काम कधीच कोणी कमी हे करू शकणार नाही. आणि आता सुद्धा त्या पुढच्या टर्मला म्हणजे आता त्यांची हॅट्रिक नक्कीच पूर्ण होईल, नक्कीच पाच ते सहा लाखांनी ते नक्कीच निवडून येतील अशी आम्ही
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
या ठिकाणी मी शिंदे साहेबांना विनंती.
वंदन करून आज आंबे मातेच्या दरबारात हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन आज मला इथे प्रवेश करण्याची संधी दिली. खरं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाने प्रेरित होऊन खरं तर आता ह्या साहेबांच्या
ओ थांबा जरा, चालू आहे काम.
खाली खरं तर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आहे.
घुसायचं.
आणि आता मागे म्हणजे तिकडं सगळं शंभर टक्के राजकारण चालतं आणि इथं साहेबांची सेवा, जसे साहेब समाजकारणातून काम करतायत, हे सगळे जे विकासाचं विकास जो आज चालू आहे Maharashtra मध्ये, अख्ख्या Maharashtra त, अख्ख्या भारतामध्ये, आणि खरोखरच आम्ही यांनी प्रेरित होऊन आज आमची सगळी महिला, मूळ महिला आघाडी मूळ शिवसेनेत दाखल झालेली आहे. इतके दिवस आम्ही अनेक त्रास सहन केले, परंतु आता आम्ही मूळ शिवसेनेत दाखल होऊन आदरणीय मुख्यमंत्री शिव एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदर आशीर्वाद आई आंबे मातेच्या दरबारात घेत आहोत. आम्ही सगळ्या महिला आघाडी, सगळे जे आम्ही इथं आलेले सर्व कार्यकर्ते आहोत, हे सगळेजण काम करून आपली शिवसेना कशा प्रकारे आपली शिवसेना काम करते, कशा प्रकारे मोठी होईल, कशा प्रकारे काम करता येईल, ह्याप्रमाणे आम्ही हे सगळं इथे करू. धन्यवाद. मला इथे साहेबांनी बोलण्याची दोन संधी दिली आणि खरोखरच साहेब आपल्या ह्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही हे सगळे शिवसैनिक, सगळ्या महिला आघाडी आज इथे आलेले आहे आणि नक्कीच आपलं चांगल्या प्रकारे काम करून दाखवू एवढी मी इथं आशा व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. आदरणीय आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, खरं तर मी पण त्यांनी पण सुद्धा खूप मेहनत केली. ते दहा वर्ष आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघात काम केलंय आणि ते काम कधीच कोणी कमी हे करू शकणार नाही. आणि आता सुद्धा त्या पुढच्या टर्मला म्हणजे आता त्यांची हॅट्रिक नक्कीच पूर्ण होईल, नक्कीच पाच ते सहा लाखांनी ते नक्कीच निवडून येतील अशा आम्ही
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
या ठिकाणी मी शिंदे साहेबांना विनंती. महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौ विजयाताई पोटे आणि त्यांच्या समवेत अरे माजी नगरसेवक अरविंद पोटे आणि सर्व त्यांचे साथीदार, आमची सर्व जुनी मंडळी आहेत की ज्यांनी शिंदे साहेबांच्या साथीने काम केलेलं आहे. पल्लवी विलास बांदिवडेकर उपशहर संघटक, नमिता शाहू, भारती भोसले उपशहर संघटक, त्याचबरोबर वैशाली लोंढगे, ज्योती एखंडे शाखा संघटक, लीना या मूळ शिवसेनेत प्रवेश करतात आणि शिंदे साहेबांशी पाठीशी राहण्याचा देवीच्या साक्षीने आज त्यांनी शब्द आज ठिकाणी देत आहेत. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांना शिवसेनेत प्रवेश द्यावा. या ठिकाणी आजचा दिवसही खूप चांगला आहे. या बांदिवडेकर ताई या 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 सगळ्या उपशहर संघटक ज्या आहेत, नमिता शाहू या, भारती भोसले, मोनिका इंगळे या, मंदागिरी पश्चिम मधल्या मंदाकिनी देवीदास गरुड, सर्व उपशहर संघटक.
कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिम या विभागातील जवळजवळ संपूर्ण उबाठा संपूर्ण उबाठा आज संपलेला आहे आणि सर्व
पोटे साहेब समोर, पोटे साहेब समोर.
हो जरा समोर ना सरका ना, समोर ना.
पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करतायत.
हो टोपी
शाखा संघटक, उपशाखा संघटक, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, पूर्व आणि पश्चिमचे आज
टोपी टोपी समोर, टोपी.
हो काका सरका, काका मागे.
बुके समोर समोर समोर, साहेब समोर, साहेब.
साहेब.
शिवाजी महाराज की, अंबे माते की.
साहेब हात. आवाज कुणाचा?
जय या आई वडील या.
कसं जाणार आता मी? अरे हँडल मध्ये, अरे टेली वरती आहे कॅमेरा, खाली हँडल आहे.
सर्व लोक सामील झालेले आहेत, त्याच्यामुळे आणखी एक सत्कार या ठिकाणी महत्वाचा एक सत्कार. एक मिनिट पोटे मॅडम, आमच्या ठाणे महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्या
परिक्रमा केल्या आणि तिथे लिहिलेले एकशे आठ परिक्रमा करने से माँ की माँ मुरादे पुरी करती है. शिंदे साहेब, तुमची पण एक इच्छा ज्या पोटे मॅडम तुम्हाला तो जवळ आला आणि खूप चांगल्या याच्यामध्ये तो कार्यक्रम झाला.
समोर बघा.
आम्हा सर्वांना फार आनंद होत आहे. आम्ही.